ऑटो रिक्षा चोरी करणारे दोन सराईत आरोपी जेरबंद करून एक लाख रुपये किमतीचा ऑटो रिक्षा हस्तगत करून रिक्षा चोरीचा गुन्हा उघड. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला सूचना दिलेल्या आहेत. सातपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यास गुन्हे शाखा युनिट दोन हे समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूस तांत्रिक बाबींची पडताळणी केली असता सदर ऑटो रिक्षा चोरी करणारे दोन आरोपी हे रिक्षा घेऊन जात असल्याचे समजून आल्याने अधिकारी व अंमलदार यांनी त्यांचा माग काढण्यासाठी जवळपास अठ्ठेचाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली व अनोळखी आरोपी निष्पन्न झाले. त्यानंतर सदर पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार वाहक सुनील आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम हे गुन्ह्यातील चोरीची ऑटो रिक्षा एम एच पंधरा एफ यू तीस एकोणसत्तर ही पांडवलेणी अंगण हॉटेलजवळ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशानी पंचासह पांडवलेणी अंगण हॉटेलजवळ इंदिरानगर नाशिक या ठिकाणी जाऊन सापळा लावून आरोपितांना शितापीने ऑटो रिक्षा एम एच पंधरा एफ यू तीस एकोणसत्तरसह ताब्यात घेतला असता त्यांना त्यांचे नाव, गाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव प्रदीप जगन्नाथ तुपे, वय पस्तीस वर्ष, राहणार राजदूत हॉटेल मागे सिव्हिल हॉस्पिटल समोर त्र्यंबक रोड नाशिक, योगेश बाळू लोखंडे वय एकोणतीस वर्ष, मूळ राहणार राजवाडा वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, हल्ली राहणार राहुल नगर, टाकळीगाव उपनगर, नाशिक रोड असं सांगितलं. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एक लाख रुपये किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करण्यात आली असून आरोपितांनी दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आणला असून सदर गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल व दोन आरोपितांना पुढील कारवाई सातपूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक.